का तर ह्या भारुडामध्ये जे आहे आपल्या धर्माचाच मी त्याच्यात वापर केलाय, त्याच्यासाठी आहे ते. जय जिनेंद्र.
झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा, तुम्ही आता म्हणशीला बाई, आता साडी घातली बरं का, जगा घातली नाही. झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. माझ्या झग्याचा, तेव्हा बरं का लहान होते तेव्हा, माझ्या झग्याचा पिवळा रंग, तुझ्या साडीचा नाही हं, तू म्हणशील माझ्या साडीचं सांगायला म्हणून, तसं काय नाही बाई, माझ्या झग्याचं सांगायला. माझ्या झग्याचा पिवळा रंग आणि त्यावर लिहिला नमोकार मंत्र. झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. माझ्या झग्याला बरं का तेव्हा, माझ्या झग्याला रेशमी गुंड्या, त्या गुंड्या नाही तर शेजारी कोण गुंड्या असला तर म्हणशीला बिनशीला झडती, ते गोल गोल गुंड्या लावतात बघा त्या. हा, माझ्या झग्याला रेशमी गुंड्या आणि मंदिरला निघाला बघा आमचा बंड्या. झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा, झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. माझ्या झग्याला, माझ्या झग्याला सोन्याची जर. आता सोनाराच्या दुकानकडे फिरून बघायची पण ताप नाही, असा दर गेलाय, बरोबर आहे की नाही? खरं त्या वेळेला माझ्या झग्याला सोन्याची जर होती, माझ्या झग्याला सोन्याची जर. आणि जन्मात येऊन एकदा तरी शिखरजी दर्शन कर. झग्गा घातलाय नवा ग बाई मी, झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा झग्गा घातलाय नवा ग बाई मी झग्गा घातलाय नवा. माझ्या झग्याला बरं का, माझ्या झग्याला घुंगराची लड. आता तुम्ही ब्लाऊजला लावता बघा, ते माझं बघून शिकल्या माहिती आहे का, शिंपी माझ्या जग्याला त्यावेळेला होत्या. माझ्या जग्याला घुंगराची लड. आणि व्यसनी माणसा व्यसन सोडून जिन मंदिराचा रस्ता धर. झग्गा घातलाय नवा ग बाई मी झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा झग्गा घातलाय नवा ग बाई मी झग्गा घातलाय नवा. माझा जगा बरं का त्यावेळेला माझा जगा फिरतो गोल गोल. आता ते पोरींचे ड्रेस आलेत बघा, काय ते अनारकली, हा वन पीस काय ते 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 सगळं माझं बघून शिकल्यात. त्याने आत्ता कळलं त्याला, म्हणून त्याने आता ते करायला चालू केले, नाहीतर नव्हतं ते माहीत त्यांना. माझा जगा फिरतो गोल गोल आणि आपला जैन धर्म आहे अनमोल. झग्गा घातलाय नवा ग बाई मी झग्गा घातलाय नवा. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा झग्गा घातलाय नवा ग बाई मी झग्गा घातलाय नवा. झग्गा घातलाय नवा ग बाई मी झग्गा घातलाय नवा. जय जिनेंद्र.